प्रकार पहिला. तर आज आपण चारही प्रकार जे करणार आहोत ते एकाच पिठापासून म्हणजे तयार इडलीच्या पिठापासून करणार आहोत. त्यासाठी मी तयार इडलीचं बॅटर घेतलेलं आहे आणि आता पहिल्या प्रकारासाठी मी एका भांड्यामध्ये हे बॅटर काढून घेतलं. तर बॅटर बघा याप्रमाणे आहे. तर बॅटर मला आणखी थोडंसं घट्ट हवं आहे, त्यामुळे मग यामध्ये मी 2 चमचे मैदा घातला, चवीनुसार अर्धा चमच मीठ घातलं आणि एक कांदा अगदी बारीक चिरून घातला आणि सोबतच 2 हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक चिरल्या आणि भरपूर यामध्ये कोथिंबीर मी चिरून घातली आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतलं. तर इथे मी सोबतच तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही बॅटर बघू शकता, इतकं घट्ट आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता यामध्ये मी छान कडकडीत असं तेलाचं मोहन घातलं. तर एक मोठा चमचा मी कडकडीत तेल यामध्ये घातलं आणि सगळं तेल यामध्ये व्यवस्थित मी मिक्स करून घेते. तर बघा आता याचे मी चमच्याने पकोडे तेलामध्ये सोडून घेते. तर आपल्याला हे पकोडे तळण्याकरता तेल छान कडकडीत गरम हवं आणि मग तेल गरम झालं की गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे पकोडे छान तळून घ्यायचे आहे. तर बघा मी चमच्याने हे पकोडे तेलामध्ये सोडून घेते आहे. तुम्ही जर हे पकोडे हाताने तेलामध्ये सोडत असाल तर हाताला थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि अशा प्रकारे हे आपल्याला पकोडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे आणि मीडियम फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर आपल्याला हे पकोडे अगदी लो किंवा हाय फ्लेमवरती तळायचे नाही, तर मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहे. तर मी बघा सगळे हे पकोडे छान गोल्डन रंगापर्यंत येईपर्यंत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले आणि आता हे काढून घेते. तर हे पकोडे खायला तर खूप छान लागतात आणि अजिबात तेलकट देखील होत नाही. तर आपण नेहमी जे इडलीचे पीठ शिल्लक राहतं त्याचं काय करायचं हा प्रश्न येतो, तेव्हा हा प्रकार नक्की करून पहा. प्रकार तर वेगळाच आहे आणि चवीला देखील खूप छान लागतो. आणि तुम्हाला बघा आवाजावरून लक्षात येत असेल हे किती छान कुरकुरीत असे झालेले आहे. तर आता जे बाकीचं बॅटर शिल्लक होतं त्याचेसुद्धा मी याचप्रमाणे पकोडे तेलामध्ये सोडून घेते आहे आणि हे पकोडेसुद्धा दोन्ही साईडने छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. तर बघा हे सुद्धा छान कुरकुरीत असे तळून झालेले आहे, हे देखील काढून घेते. तर तुम्ही हे पकोडे गरमागरम देखील खाऊ शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकता. तर अगदी थंडीच्या दिवसामध्ये हे गरमागरम तयार हा प्रकार तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर कुठल्याही सॉससोबत किंवा चटणीसोबत तुम्ही हे पकोडे नक्कीच खाऊ शकता. तर मी ते शेजवान चटणीसोबत देते आहे, तर हा प्रकार एकदा नक्की ट्राय करा. तर आता इथे दुसऱ्या प्रकारासाठी देखील मी तयार इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालते, कारण आपलं बॅटर थोडंसं इथे घट्ट वाटतं. तर यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि सगळं एकदा एकजीव करून घेतलं. तर बघा बॅटर याप्रमाणे आहे. आता तव्यावरती मी अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आता यावरती दोन दोन पळे मी हे तयार बॅटर घालते आहे आणि याचे मिनी उत्तप्पेस पसरवून घेते.
तर इथे मी एकाच वेळेस 3 उत्तप्पेच करते आहे. त्यासाठी इथे मी 2-2 चमचे तयार इडलीचे पीठ घातलं आणि व्यवस्थित सगळं पसरवून घेते. तर यामध्ये मी आता वरती भाज्या घालणार आहे. तर कुठल्याही तुम्ही आवडीनुसार यामध्ये भाज्या घालू शकता. तर इथे मी अगदी बारीक चिरलेला कांदा घातला आहे, सोबतच बारीक चिरलेला यावरती टोमॅटो घालते आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सोबतच बारीक चिरलेले गाजरसुद्धा घातलं आहे. तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची घालू शकता, हिरवे मटार घालू शकता. तर वरती मी अगदी थोडंसं किंचितसं यावरती लाल तिखट घातलं आणि अगदी थोडंसं तेल घातलं आणि दोन्ही साईडनी छान खरपूस असे हे उत्तप्पेच मी भाजून घेते आहे. तर मीडियम फ्लेमवरती मी हे सगळे उत्तप्पे छान खरपूस असे भाजून घेतले. तर तुम्ही हे उत्तप्पेच मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा गरमागरम नाश्त्यासाठी सुद्धा ट्राय करू शकता. तर बघा अगदी खरपूस असे भाजून झाले आहे आणि अगदी व्यवस्थित याला जाळी देखील आलेले आहे. तर मुलांना टिफिनमध्ये या थंडीच्या दिवसात कुठला पौष्टिक पदार्थ देऊ हे देखील कळत नाही, तेव्हा नक्की तुम्ही तयार इडली पिठापासून हे असे हे मिनी उत्तप्पेच करू शकता गरमागरम नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनमध्ये अगदी योग्य असा हा पदार्थ आहे. तर दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस भाजून झाल्यावर बघा हा पदार्थ किती छान दिसतो आहे. किंवा तुम्ही इथे भाज्या न वापरता फक्त वरती लाल तिखट घालायचं आणि दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस भाजून हा देखील प्रकार ट्राय करू शकता. तर नक्की हा तयार इडली पिठापासून हा प्रकार एकदा ट्राय करा. तर आता इथे तिसऱ्या प्रकारासाठी मी तयार इडलीचं बॅटर घेतलं आहे. आता यामध्ये किंचितसं मीठ घातलं आणि व्यवस्थित सगळं हे मीठ यामध्ये मिक्स करून घेते. आता इथे मी 2 प्लेट घेते आहे आणि अगदी थोडंसं तेल लावून या प्लेटला तेलाने ग्रीस करून घेतलं. सोबतच मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता तयार इडलीचं बॅटर यामध्ये घालून घेते. तर तुम्ही इथे प्लेटऐवजी 2 वाट्या देखील घेऊ शकता. तर बघा दोन्ही प्लेटमध्ये बॅटर घालून घेतलं आहे आणि आपल्या पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. आता यावरती या प्लेट्स ठेवते आणि 15 मिनिटांसाठी हे आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर 15 मिनटं झालेले आहे. आता आपल्याला हे प्लेटवरच्या इडलीच थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यावरती मी याला डिमोल्ड करून घेते. तर बघा अगदी व्यवस्थित ह्या स्टीम झालेल्या आहे. आता इथे मी या इडलीच कट करून घेते आहे. तर मी चौकोनी तुकड्यामध्ये ह्या इडली कट करून घेते आहे. तर कुठल्याही आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर बघा अगदी व्यवस्थित हे स्टीम झालेले आहे.
आता दोन्ही जे मी प्लेटवरती इडली घातल्या होत्या त्या अशा चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घेतल्या आहे. आता आपल्याला याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर अगदी थोड्याशा तेलावरती मी कट केलेल्या इडली शालो फ्राय करून घेते. तुम्ही हवं तर या डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर अगदी थोड्याशा तेलावरती मी 4 ते 5 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत शालो फ्राय करून घेते. तर बघा, 5 मिनिटांसाठी मी छान कुरकुरीत होईपर्यंत हे शालो फ्राय करून घेतले. आता प्लेटवरती काढून घेते. तर अगदी छान कुरकुरीत करायचं, त्यामुळे मग आपला पदार्थ देखील खायला छान कुरकुरीत असा लागतो. तर आता पॅनमध्ये जे अगदी थोडंसं तेल शिल्लक होतं त्यावरतीच मी एक कांदा चौकोनी तुकड्यामध्ये कट करून घातला, सोबतच 3 हिरव्या मिरच्या उभ्या यामध्ये कट करून घातल्यात. आता यामध्ये तुम्ही शिमला मिरचीसुद्धा घालू शकता किंवा टोमॅटो. यामध्ये मी 1 चमचा टोमॅटो सॉस घातला, 1 चमचा ग्रीन चिली सॉस घातला आणि 1 चमचा सोया सॉस घातला.
सुद्धा घालू शकता. तर यामध्ये 1 चमचा मी टोमॅटो.
अगदी थोडंसं यामध्ये लाल तिखट घातलं आणि थोडंसं पाणी घातलं. आता यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं, कारण सॉसेसमध्ये मीठ आहे त्यामुळे मीठ जपून घातलं आणि हा सॉस तयार करून घेतला. आता या सॉसमध्ये मी शालो फ्राय करून घेतलेले इडलीचे हे चौकोनी तुकडे घातले आणि 1 मिनिटासाठी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर गॅसची फ्लेम बंद करून हे मी सगळं मिक्स केलेलं आहे. तर अगदी मस्त असा आपला हा तयार इडली पिठापासून हा प्रकार तयार झाला आहे. तर गरमागरम तुम्ही हा प्रकार नाश्त्यासाठी नक्की ट्राय करू शकता. तर चवीला देखील खूप छान लागतं आणि याला कुठलं नाव द्यायचं तर मी याला चिली इडलीच असे नाव दिलेलं आहे. तर बघा, अगदी मस्त कुरकुरीत आपण हे शालो फ्राय केल्यामुळे खायला अतिशय छान लागते आणि तयार सॉसमध्ये हा प्रकार एकदा नक्की ट्राय करा. तर आपण इडलीच्या पिठापासून नेहमी वेगळे वेगळे पदार्थ ट्राय करत नाही, तर हे प्रकार एकदा ट्राय करा आणि हा प्रकार तर नक्कीच ट्राय करा, कारण चवीला अतिशय छान आणि वेगळा हा प्रकार लागतो. तर आता चौथ्या प्रकारासाठी ते मी तयार इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. तर आता यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ घातलं, चवीनुसार यामध्ये अर्धा चमच मीठ घातलं आणि अगदी किंचित म्हणजे पाव चमच यामध्ये हळद घातली आणि थोडंसं पाणी घालून हे सगळं मिक्स करून घेते आणि 2 ते 3 मिनिटांसाठी हे फेटून घेतले, त्यामुळे बॅटर छान हलकं झालं. आता यामध्ये पाव चमचा मी खाण्याचा सोडा घातला आणि अगदी थोडंसं यावरती पाणी घातलं आणि आता सोडा यामध्ये मी मिक्स करून घेते. तर आता एका प्लेटला मी तेल लावून ग्रीस करून घेतलं आहे आणि परत एकदा हे जे मी सोडा घालून ठेवलं होतं बॅटरमध्ये ते फेटून घेतलं. तर हलक्या हाताने मी हे फेटून घेतलं. आता हे बॅटर प्लेटवरती घालून घेते.
तर सगळं बॅटर इथे मी घालून घेतलं आहे. आता एकदा टॅप करून घेते आणि पाणी मी उकळायला ठेवलं होतं, तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यावरतीच मग आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. तर इथे मी 15 ते 20 मिनिटांसाठी स्टीम करून घेते आहे. तर 20 मिनिटानंतर बघा आपला अगदी मस्त असा हा ढोकळा स्टीम झालेला आहे, कारण हाताला अजिबात हा ढोकळा चिपकला नाही. तर आता पूर्णपणे थंड झालेला आहे. आता तडक्यासाठी मी 1 चमचा तेल घातले, 1 चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की मग 3 हिरव्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता यामध्ये घातला आणि अगदी थोडासा हिंग घातला. अगदी मस्त असा हा आपला तडका तयार झाला आहे. तर हा सिंपलसा तडका मी तयार ढोकळ्यावरती थंड झाल्यावरती घालून घेतला. तर हा तडका सगळा व्यवस्थित मी पसरवून घेते. तर या ढोकळ्याला दही घालायची गरज नाही, कारण आपलं पीठ छान फर्मेंट झालं होतं, त्यामुळे मी दही न घालता हा ढोकळा करून घेतला आहे. आणि अजिबात बघा अगदी मस्त परफेक्ट असा आपला ढोकळा स्टीम झाला आहे. कारण ढोकळा कट करतानाच तुमच्या लक्षात येत असेल की हा किती स्पंजी असा हा ढोकळा आपला स्टीम झालेला आहे. तर नक्की असा हा इडली पिठापासून ढोकळा ट्राय करा. चवीला तर हा ढोकळा अगदी वेगळा लागतो आणि खायला देखील पौष्टिक आहे. तर बघा अगदी व्यवस्थित असा हा ढोकळा स्टीम झाला आहे, कारण सगळ्या वड्या अगदी व्यवस्थित कट तर झाल्याच आहे, पण अजिबात प्लेटला देखील चिपकल्या नाही. तर अगदी सॉफ्ट असा हा ढोकळा होतो. तर सगळ्या साईडनी बघा अगदी व्यवस्थित अशी जाळी आलेली आहे आणि अगदी वेगळ्या प्रकारचा असा हा तयार इडली पिठापासून ढोकळा तयार झाला. तर नक्की हा ढोकळा देखील एकदा ट्राय करा. तर तयार इडली पिठापासून, तयार इडली बॅटरपासून हे चारही प्रकार एकदा नक्की ट्राय करा, कारण चवीला देखील हे प्रकार अगदी वेगळे लागतात आणि नेहमी आपण तयार इडली पिठापासून फक्त इडलीच ट्राय करतो. तेव्हा आजचे हे चारही प्रकार एकदा ट्राय करा आणि आजचा तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचे जर तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडले असेल तर जरा जरी आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जमेल तितकं शेअरसुद्धा करा. सोबतच चॅनलवरती नवीन असल्यास बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे सर्वच व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.